नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणच्या पत्रिपुल ते ठाकुर्ली नव्वद फीट रोडवरील झाडांची दुरवस्था. कल्याण डोंबिवली महापालिकेचा भोंगळ कारभार आणखी एकदा उघड होत असून पत्रिपुल ते कचोरे ठाकुर्ली नव्वद फीट या रस्त्यावर सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेल्या मोठमोठी झाडं पाण्याअभावी जळून गेली आहेत. काही झाडं वाकली असून केडीएमसी प्रशासन याकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्यानं ही संपूर्ण झाडे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. याबाबत केडीएमसीचे सचिव तथा उद्यान विभागाचे संजय जाधव यांच्याकडे विचारणा केली असता त्या झाडांची देखभाल करण्यासाठी दोन दिवसापूर्वीच बैठक बोलावली होती, मात्र ती झाली नाही. पुन्हा त्यासाठी बैठक बोलावून सदरील झाडांचा प्रश्न निकाली काढला जाईल असे यावेळी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.